GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या जुलै वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे नेमकं परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हितांच्या, पेन्शनधारकाच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेलं अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांचं हे पत्र आहे. हे पत्र प्रति मुख्याध्यापक, सर्व अशासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा, पुणे, जिल्हा पुणे यांना निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. माहे जुलै दोन हजार चोवीसच्या रिलीज ऑफ ॲन्युअल इन्क्रीमेंट टॅबमधून ऑनलाईन वेतनवाढी सादर करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. सदर ऑनलाईन कार्यवाही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतरच करता येणार आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की माहे जुलै दोन हजार चोवीस ऑनलाईन इन्क्रीमेंट शाळेतील कर्मचारी यांना माहे जुलै दोन हजार चोवीसची वेतनवाढ द्यावयाची आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी शाळेच्या शालार्थ लॉग इनवरून कार्यवाही करण्याची आहे. याच्यामध्ये worklist payroll worklist payroll employee information release of annual increment यामध्ये दिसणाऱ्या सर्व कर्मचारी यांनी ज्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसची वेतनवाढ द्यावयाची आहे त्या सर्व कर्मचारी यांना टिकमार्क करून ॲड टू लिस्ट करून सेव्ह करावं. त्यानंतर सदर वेतनवाढ दिलेल्या कर्मचारी यांची प्रिंट आउट सह सदर प्रस्ताव वेळापत्रकानुसार अधीक्षक वेतन व भनिनी पथक पुणे या कार्यालयासमक्ष सादर करून वेतनवाढ अप्रूव्ह करून घ्यावं. अशा संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या प्रस्तावासोबत सादर करावयाची कागदपत्रे सुद्धा देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये ऑनलाईन ऑफलाईन इन्क्रीमेंट चार्ट सादर करण्यास सांगितलेलं आहे. वेतनवाढ प्रमाणपत्र, शाळेच्या लेटर पॅड व इतर सर्व कागदपत्रावर शाळेच्या शालार्थ आय डीचा शिक्का न विसरता मारणं टाकणं व मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक टाकावा. ईमेलवर वेतनवाढ याबाबत कोणतीही माहिती स्वीकारली जाणार नाही. शालार्थ ऑनलाईन वेतनवाढ प्रत सादर करणं बंधनकारक असणार आहे. शालार्थ प्रणालीतून वेतनवाढ देण्यात काही तांत्रिक अडचण आल्यास शाळेच्या शालार्थ लॉग इनवरून महाआयटीवर रिपोर्ट इश्यू करावा. ठरावाची प्रत संच मान्यता दोन हजार बावीस तेवीस या पत्रासोबत जोडलेले प्रमाणपत्र मुख्याध्यापक स्वाक्षरीसह सादर करावे आणि वेतन देयके कार्यालयात सादर करण्यासाठी वेळापत्रकसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीचं अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांचं हे पत्र निर्गमित झालेलं आहे. अशा पद्धतीचीच पत्र प्रत्येक जिल्ह्यामधून अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांच्या माध्यमातून निर्गमित होणार आहेत आणि जुलै महिन्याच्या वेतनासंदर्भात या संदर्भातली ही कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच हे परिपत्रक अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. तर हे होतं अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, परिपत्रकांच्यासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.